जनरल एज्युकेशन इन्स्टिट्यूटचे न्यू हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या सुवर्ण महोत्सवी वर्षाचा शुभारंभ सोहळा संपन्न. संस्थेच्या 50 वर्षाच्या उल्लेखनीय कार्याचे औचित्य साधून रविवार दिनांक 9 नोव्हेंबर 2025 रोजी न्यू हायस्कूल व ज्युनियर महाविद्यालयाच्या प्रांगणात सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त स्नेहबंध हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सोहळ्याची सुरुवात संस्थेच्या आद्य संस्थापक कैलासवासी गोना अक्षीकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून झाली. कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार तसेच न्यू हायस्कूलचे माजी विद्यार्थी जगन्नाथ आप्पा शिंदे यांच्या व इतर मान्यवरांच्या हस्ते ग्रंथालय, स्पोर्ट्स रूम आणि सोलार प्रोजेक्टचे उद्घाटन करण्यात आले. यानंतर सुवर्ण महोत्सवी बॅनरचे अनावरण आणि दीपप्रज्वलन संपन्न झाले. विद्यार्थ्यांच्या स्वागत नृत्याने सुरुवात झाल्यानंतर संस्थेच्या 50 वर्षाच्या प्रवासाचे दर्शन घडवणारी डॉक्युमेंटरी प्रदर्शित करण्यात आली. प्राचार्य सौ ज्योती लोहार मॅडम यांनी प्रास्ताविक मांडले. या प्रसंगी माजी विद्यार्थी तसेच प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे प्रसिद्ध उद्योगपती मिलिंद बागडे यांनी शाळेने दिलेल्या संस्कारांबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. जनरल एज्युकेशन इन्स्टिट्यूटचे उपाध्यक्ष मिलिंद कुलकर्णी, कार्याध्यक्ष शैलेंद्र साळवी यांनी संस्थेच्या परंपरा, मूल्य आणि प्रगतीचे महत्त्व अधोरेखित केले. अध्यक्षीय भाषणात आमदार जगन्नाथ शिंदे यांनी शाळेसाठी 15 लाख रुपयांची देणगी जाहीर केली. सुवर्ण महोत्सवी वर्ष कार्यक्रमासाठी संस्थेचे कार्यवाहक विकास पाटील, उपकार्यवाह महेश केळकर, संचालक मंडळाचे सदस्य राधाकृष्ण पाठक, राजपूत शिंगाणे, सुनील पाटील, सौ शेडगे, सौ वैशाली पाटील, सौ राऊत इत्यादी उपस्थित होते. तसेच माजी मुख्याध्यापक, माजी शिक्षक व 350 माजी विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी ज्येष्ठ शिक्षक उगल मुगले यांनी उपस्थितांचे आभार मानले व रुपाली मालपुरे यांनी प्रभावी सूत्रसंचालन केले. शालेय समिती अध्यक्ष प्रदीप गोसावी, प्राचार्य सौ लोहार व संचालक मंडळ सदस्य साळी यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. ललिता मोरे, janshakti, kalyan.